सांगली येथील सामाजिक सहकार कर सल्लागार क्षेत्रात सांगली जिल्ह्यामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सांगली जिल्हा ऑडिटर असोसिएशनचे अध्यक्ष सतीश विठ्ठल भोसले यांना ईगल फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय सामाजिक जीवन गौरव पुरस्कार घोषित झाला आहे. हा पुरस्कार रविवार दिनांक 8 रोजी संजय घोडावत युनिव्हर्सिटी, अतिग्रे येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. दुष्काळी जत तालुक्यातील डफळापूर येथून सांगली ही आपली कर्मभूमी समजून सतीश भोसले यांनी ग्रामीण भागातील अनेक सहकारी संस्था या कशा चालवाव्यात, संस्थांचे व्यवस्थापन कसे असावे, सहकारी संस्थांचे ऑडिट, सहकार संस्थांचे कागदपत्र व त्यांचे कार्य कसे असावे हे जिल्ह्यातील अनेक सहकारी संस्था त्यांनी मार्गदर्शन केले आहे. त्यांचे कार्य पाहून त्यांचा सांगली जिल्हा ऑडिटर असोसिएशनच्या अध्यक्षपदी तसेच महाराष्ट्र राज्य ऑडिटर महासंघाचे सचिवपदी व पब्लिक ट्रस्ट ऑडिटर असोसिएशन सांगलीचे अध्यक्ष म्हणून गेले 5 वर्षापासून ते काम करत आहेत. तर कर सल्लागार म्हणून गेले 20 वर्ष सहकार क्षेत्रात सांगली येथे कार्यरत आहेत. या कार्यक्रमासाठी माजी खासदार निवेदिता माने, आमदार अशोकराव बापू माने, विनायक भोसले, डायरेक्टर संजय घोडावत युनिव्हर्सिटी, शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे महाराज, सुभाष घुले, उपायुक्त पणन, NC Sanghvi, उद्योजक प्राध्यापक अरुण घोडके, प्रख्यात इतिहास अभ्यासक डॉक्टर शंकर अदानी, श्री प्रवीण काकडे. याप्रसंगी शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे महाराज यांचे आयुष्याचे संतुलन या विषयावरील अत्यंत प्रेरक व्याख्यान होणार आहे, अशी माहिती ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष विलासराव कोळेकर, प्राध्यापक सागर पाटील, प्राध्यापक प्रकाश वंजळे, शेखर सूर्यवंशी यांनी दिली आहे.